shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2025 मध्ये makarsankranti पिवळ्या रंगावर आलेली आहे. मग हळद देखील पिवळ्या रंगाची असते, म्हणून यंदा makarsankrantiला हळद लावावी का? साडी कोणत्या रंगाची आपल्याला नेसायची आहे, कोणता रंग आपल्याला चुकूनही नेसायचा नाही, बांगड्यांच्या बाबतीतही कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत, बांगड्यांचे कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत, कोणत्या फुलाचा गजरा आपल्याला चुकूनही लावायचा नाही, दागिने कोणते घालायचे, सोनं देखील पिवळ्या रंगाचं असतं, मग सोन्याचे दागिने घालावे का, कोणता टिळा आपल्याला यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी लावायचा नाही, संक्रांतीच्या दिवशी काय करावं काय करू नये, कोणत्या अशा 3 वस्तू चुकूनही वापरू नये याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दरवर्षी 14 जानेवारीला आपण makarsankranti साजरी करतो. नवीन वर्षात येणारा हा पहिला सण. आपल्याकडे 3 दिवस हा सण साजरा केला जातो. 13 तारखेला भोगी, 14 तारखेला संक्रांत आणि 15 तारखेला किंक्रांत असे याला म्हटले जाते. संक्रांत म्हणजे संक्रमण, ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ घेतला जातो. मकर संक्रांतीचं महत्त्व हिंदू धर्मामध्ये खूप मोठं आहे. makarsankranti ही एक देवी स्वरूप आहे आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून ती साक्षात आपली देवी जगदंबा आहे. मकर संक्रांतीबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी sankranti देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केले. त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता म्हणून त्या दिवसाला makarsankranti असे नाव पडले. तर ही makarsankranti दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावरती बसून येते. तिने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू वर्ज्य करायच्या असतात. तिने ज्या रंगाचं वस्त्र घातलेलं असतं त्या रंगाची साडी किंवा बांगड्या आपल्याला चुकूनही घालायच्या नसतात. म्हणजेच वर्ष बदललं की देवीच्या रूपामध्येही बदल होतात. तिने हातात घेतलेल्या शस्त्रामध्ये, वस्त्रामध्ये देखील बदल होतो. म्हणजेच दरवर्षी sankranti देवी ही वेगवेगळं रूप धारण करून येत असते. पौराणिक कथेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसांचा वध करून त्यांची मस्तकं मंदार पर्वतात पुरले. राक्षसांचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मक शक्ती दूर झाली. म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतो. एकमेकांमधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस योग्य आहे. मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतात. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे, म्हणूनच मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असे म्हटले जाते.
त्याचबरोबर याच दिवशी sankranti देवीने संकरासूर राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू वर्ज्य करायच्या असतात. यंदा makarsankranti ही मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. sankrantiचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 आहे. makarsankranti ज्या वाहनावरती बसून आलेली आहे ते वाहन आहे वाघ, उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. हातामध्ये तिचं शस्त्र गदा आहे. कपाळी तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका आहे. वासाकरिता जाईचे फूल हातामध्ये घेतलेले आहे. जातीने ती सर्प आहे. तिने मोती धारण केलेला आहे. तिचे वारनाव आणि नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदायिक मुहूर्त 45 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. यंदा 14 जानेवारी 2025 मध्ये मकर sankrantiने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि ती वाघावर बसून येत आहे. म्हणून यंदाच्या वर्षी आपल्याला मकर sankrantiच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. घरात कोणतेही धार्मिक विधी किंवा पूजा होत असेल तर या काळामध्ये पिवळा रंग वापरणे खूप शुभ मानले जाते. भगवान विष्णूंना सुद्धा पिवळा रंग खूप आवडतो. पिवळा रंग सूर्याच्या सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. याच कारणामुळे पूजेच्या वेळी पिवळ्या रंगाचे कापड पसरवणे देखील खूप शुभ मानले जाते. पिवळा रंग हा भगवान विष्णूंचा आवडता रंग आहे, कारण भगवान विष्णू हे पीतांबरधारी मानले जातात आणि बृहस्पतीचा देखील पिवळा रंग हा आवडता आहे. पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रह बलवान होत असतो. भगवान नारायण यांना पिवळा रंग समर्पित आहे. वास्तुशास्त्रानुसार देखील पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिक तेज वाढवतो. पण यंदा 2025 मध्ये मकर sankrantiने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असल्याने आपल्याला यावर्षी मकर sankrantiच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी असेल किंवा पिवळ्या रंगाचा ड्रेस असेल चुकूनही घालायचा नाही. त्याऐवजी तुम्ही हिरवा रंग असेल किंवा लाल रंग, गुलाबी, जांभळा, निळा अशा रंगाचे साडी किंवा ड्रेस घालू शकता. त्याचबरोबर या मकर sankrantiच्या दिवशी तुम्ही काळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस घालू शकता. बघा, कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपण काळ्या रंगाचं वस्त्र नेसत नाही, पण makarsankranti हा एक असा सण आहे ज्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र नेसले जाते. त्यामागे शास्त्रीय कारण देखील आहे, कारण हिवाळ्यामध्ये आपल्या अंगाला उष्णता लाभावी यासाठी काळ्या रंगाचे वस्त्र जे आहे ते मकर sankrantiच्या दिवशी आवर्जून घातले जाते. मग तुमच्या घरातील लहान मुलं असतील किंवा नववधू असेल, तिची पहिली sankranti करायची असेल त्यावेळेस देखील आपण काळ्या रंगाची साडी तिला नेसवतो. त्याचबरोबर घरातील लहान मुलांना देखील आपण काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घालतो.
त्यामुळे पिवळा रंग सोडून इतर शुभ रंग तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी घालू शकता, परिधान करू शकता. पण पिवळ्या रंगाचं वस्त्र किंवा पिवळ्या रंगाच्या वस्तू तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही घालायच्या नाहीत. मग त्यामध्ये तुमचे अलंकार पिवळ्या रंगाचे असतील, मग ज्यामध्ये पिवळ्या रंगाच्या बांगड्या असतील, पिवळ्या रंगाची साडी असेल तर ते तुम्हाला टाळायचं आहे. आणि त्याचबरोबर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असेल की यंदा makarsankranti ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, मग हळदी कुंकू करावं का? त्याचबरोबर आपण मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करतो, सुगड पूजनामध्ये देखील मग हळद वापरावी का? तर पहा, makarsankranti हा सौभाग्याचा सण मानला जातो. जेवढं महत्त्व कुंकाला आहे तेवढंच महत्त्व हळदीला देखील आहे. त्यामुळे हळद आणि कुंकू आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी वापरायचंच आहे. जरी makarsankranti यंदा पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून आलेली असली तरी हळद ही मकर संक्रांतीचा एक भाग आहे. त्यामुळे हळदी कुंकू तुम्हाला करायचं आहे आणि सुगड पूजन करत असताना देखील हळदी कुंकाचा वापर तुम्हाला करायचाच आहे. पिवळ्या रंगाचं जेवढं आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्त्व आहे तितकंच महत्त्व हळदीचं देखील आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं असेल किंवा सुगड पूजन करायचं असेल, सवाष्ण स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं असेल किंवा तुम्हाला घरामध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम करायचा असेल तर तुम्हाला हळदीचा वापर हा करता येणार आहे. जरी हळद पिवळ्या रंगाची असली तरी मकर संक्रांतीचा तो एक महत्त्वाचा भाग आहे. हळदीशिवाय आपलं हळदी कुंकू किंवा मकर संक्रांत अपूर्ण आहे. बघा, मकर संक्रांतीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे आणि तिने कपाळी केशरी रंगाचा टिळा लावलेला आहे. त्यामुळे हळद ही आपल्याला सर्वांच्या कपाळी लावता येईल, पण केशराचा टिळा मात्र चुकूनही मकर संक्रांतीच्या दिवशी कोणीही लावायचा नाही. त्याचबरोबर सोन्याचा रंग देखील पिवळा असतो, मग सोन्याचे दागिने घालावे की नाही? तर पहा, makarsankranti ही सांगितल्याप्रमाणे पिवळ्या रंगावर आलेली आहे आणि सोनं हा एक धातूचा प्रकार आहे. त्यामुळे तुम्ही धातू आवर्जून घालू शकता. सोनं हे वैभवाचं, समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. प्रत्येक शुभ कार्यामध्ये सोन्याशिवाय शोभा नाही, त्यामुळे सोनं हे तुम्हाला अंगावरती घालायचं आहे. पण पिवळ्या रंगाची आर्टिफिशियल ज्वेलरी असेल तर तशी ज्वेलरी किंवा तसे दागिने तुम्हाला चुकूनही अंगावरती घालायचे नाहीत. पण यंदा मकर संक्रांतीने मोती धारण केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला यावर्षी मोत्याचे दागिने चुकूनही अंगावरती घालायचे नाहीत. तुम्ही सोन्याचे घालू शकता किंवा इतर कुठलेही दागिने घालू शकता, पण मोत्याचे दागिने तुम्हाला यंदा संक्रांतीला चुकूनही घालायचे नाहीत. त्याचबरोबर संक्रांतीने वासाकरिता हातामध्ये जाईचे फूल घेतलेले आहे, त्यामुळे जाईच्या फुलांचा गजरा तुम्हाला चुकूनही केसामध्ये माळायचा नाही. त्याऐवजी तुम्ही शेवंतीच्या फुलांचा किंवा मोगऱ्याच्या फुलांचा, गुलाबांच्या फुलांचा गजरा जो आहे तो केसामध्ये माळू शकता. पण जाई मकर संक्रांतीने हातात घेतलेला असल्यामुळे जाईच्या फुलाचा गजरा तुम्हाला चुकूनही घालायचा नाही.
त्याचबरोबर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी बांगड्या भरत असाल त्यावेळेस तुम्हाला पिवळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही हातामध्ये भरायच्या नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी बांगड्या भरत असताना तुम्ही हिरव्या रंगाच्या किंवा इतर कोणत्याही शुभ रंगाच्या बांगड्या भरू शकता, पण एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी अधिक असावी. म्हणजे उजव्या हातामध्ये जर तुम्ही 6 बांगड्या घातलेल्या असतील तर डाव्या हातामध्ये तुम्हाला 7 बांगड्या घालायच्या आहेत. ही बांगड्या भरण्याची योग्य पद्धत आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी काचेच्या बांगड्यांसोबतच लाखेच्या बांगड्या भरण्याला देखील तितकंच महत्त्व आहे. तुम्ही कोणत्याही रंगाच्या बांगड्या भरल्या असतील त्यामध्ये एक एक लाखेची बांगडी तुम्हाला घालायची आहे. बांगड्या भरत असताना तुम्ही त्यामध्ये सोन्याची एक एक बांगडी घालू शकता किंवा पूर्ण लाखेचा चुडा तुम्ही भरला तरीही चालेल, पण प्लास्टिक किंवा मेटलच्या बांगड्या मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही हातामध्ये घालू नये. त्याचबरोबर यंदा makarsankranti ही पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजेच खीर, त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला खीर घरामध्ये अजिबात बनवायची नाही. असं म्हणतात की makarsankranti ज्या गोष्टी करत आहे त्या आपण करू नयेत, म्हणजेच मकर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या आपण घालू नयेत. त्याचबरोबर makarsankranti यंदा पायस भक्षण करत आहे म्हणजेच खीर खात आहे, म्हणून आपल्याला घरामध्ये खीर बनवायची नाही आणि ती खायची देखील नाही. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी आवर्जून टाळायच्या आहेत, ज्यामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी उशिरापर्यंत झोपून राहू नये. या दिवशी पहाटे लवकर उठावं. उठल्यानंतर घराची स्वच्छता वगैरे झाली की सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. यासाठी तुम्ही एका कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये लाल रंगाचं चंदन, हळदी कुंकू, अक्षदा आणि एक लाल रंगाचं फूल टाकायचं आहे आणि या पाण्याने सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाच्या पूजेला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे ही गोष्ट आपल्याला आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये या दिवशी कोणाचाही अपमान करू नये, खोटे बोलू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सर्वांशी प्रेमाने गोडीने वागावं. या दिवशी आपण सर्वांना तिळगुळ देत असतो, यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गोडवा यावा, आपल्या नात्यामध्ये गोडवा निर्माण व्हावा, तो टिकून राहावा असा त्यामागचा अर्थ आहे. नवीन वर्षातील हा पहिला सण असतो, त्यामुळे जर हे वर्ष आपलं चांगलं जावं, गोडव्याचं जावं असं वाटत असेल तर या दिवशी घरामध्ये वादविवाद, भांडण, तंटे होतील असं वागू नये. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी हे जे नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते पाळायचे आहेत. कोणत्या गोष्टी घालायच्या आहेत, कोणत्या टाळायच्या आहेत, या सर्व नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.